नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण पोलीस मुख्यालयाच्या गणपतीचं विसर्जन करीत असणारे सर्वच कर्मचारी या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करत आहेत आणि गणपती बाप्पाला अत्यंत चांगल्या प्रकारे आनंदामध्ये निरोप देत आहेत. या विषयावर आपण बोलणार आहेत. नेमकं आज यांनी गणपती विसर्जन करत आहेत. काल गणपती विसर्जन पूर्ण महाराष्ट्राचा झाला, आज गणपती विसर्जन पोलीस खात्याच्या मार्फत आज गणपती बाप्पाला निरोप निरोप दिला जात आहे. तर तो निरोप कशा पद्धतीने दिला जात आहे ते विचारूया आपण. बोला साहेब, बोला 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 बोला.
नमस् नम नमस्कार नमस्कार सर्वांना.
हा.
आपला पोलीस गणपती उत्सव आज आम्ही निरोप देतोय गणपती बाप्पांना. पोलीस अधीक्षक कार्यालय, एस डी पी ओ कार्यालय शहर आणि त्याचबरोबर एम टीचं जे आमचा गणपती बाप्पा आहेत तो आज आम्ही निरोप देतो आहेत. जनरली काल सर्व महाराष्ट्रातील गणपती बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे, परंतु पोलिसांनासुद्धा एक आनंद उत्सव साजरा करता यावा आणि त्यामुळेच आम्ही कालच्या ड्युटी संपून आज फावल्या वेळेमध्ये हा गणपती उत्सवाचा मिरवणूक कार्यक्रम करून गणपती बाप्पाला निरोप देतो आहेत. या प्रसंगी सर्वांना शुभेच्छा देतो आणि धन्यवाद व्यक्त करतो.
काल पूर्ण शहरामध्ये बंदोबस्त करण्यासाठी रात्रभर तुम्ही तटस्थ उभा होता, पण तरीसुद्धा आज तुमच्याकडे तेवढीच ऊर्जा आहे आणि अत्यंत आनंदात तुमचा गणपतीला तुम्ही निरोप देत आहेत. काय वाटतंय तुम्हाला?
गणपती बाप्पाला काल जवळपास तीन वाजेपर्यंत बंदोबस्त केलेला आहे. पोलीस विभागाचे सर्व अधिकारी, कर्मचारी आणि आमच्या माननीय पोलीस अधीक्षक शफकत आमना मॅडम ॲडिशनल असतील, त्याचबरोबर डी सी पी असतील, ए सी पी असतील आणि डी वाय एस पी असतील, सर्व बाहेरून आलेला बंदोबस्तसुद्धा तीन वाजेपर्यंत का बंदोबस्तामध्ये असतानासुद्धा आज दुपारी पाच वाजता आमच्या गणपतीची आम्ही मिरवणूक काढलेली आहेत आणि आज गणपती बाप्पाला आनंदात निरोप देतो आहेत.
किती दिवसापासून तुम्ही गणपती स्थापन केला होता, किती दिवस, आणि आज निरोप कितव्या दिवशी देत आहे तुम्ही?
गणपती बाप्पा आज म्हणजे दहावा अकरावा दिवस आज आहे. तसं तर जनरली अकराव्या दिवशी सर्वांचे सहा तारखेला काल गणपती विसर्जित झाले आहेत, परंतु आमचा ड्युटी असल्यामुळे पोलीस विभागाची आम्ही आज विसर्जन करतोय.
पोलीस अधीक्षकाचं आणि सर्व पोलीस डिपार्टमेंटचं तुम्ही एक कर्मचारी आहात का? कसा निरोप तुम्ही का म्हणजे कसा आभार मानणार पूर्ण जनतेचं, तुमचं कसं आहे?
कालचा जो विसर्जनाचा कार्यक्रम झाला सर्वांनी शांततेत पार पाडलेला आहे आणि माननीय पोलीस अधीक्षक मॅडम असतील, त्याचबरोबर सर्व अधिकारी असतील, यांनीसुद्धा सर्व जनतेचे आभार मानलेले आहेत आणि आजचा हा कार्यक्रमसुद्धा आम्हाला निरोप देताना शांततेत आणि आनंदात उत्सवात साजरा करावा अशा आम्हाला सुद्धा शुभेच्छा दिलेल्या आहेत.
अधीक्षक साहेबांनी आजची आरती शेवटची केली का?
हो, आज अध्यक्ष साहेबांनी आज आरती केलेली आहे शेवटची.
हां हां हां. आज काय वाटतंय तुम्हाला निरोप?
आज आनंद होतोय आणि गेल्या दहा दिवसापासून अविरत सकाळपासून पूजा अर्चा आणि आनंदमय वातावरणामध्ये दहा दिवस पोलीस विभागात सुद्धा आम्ही थोडासा आनंद आणि उत्साह असावा यासाठी आम्ही आनंदात उत्साह साजरा करत होतो आणि आज गणपती बाप्पाला अश्रू सासू नयनांनी आज निरोप देतोय.
नाव काय तुमचं?
अनिल पाटील.
चला, गणपती बाप्पांचा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
पुढल्या वर्षी लवकर या.
हा, चला तर मी बघूया, हे आनंद उत्सव किती चांगल्या पद्धतीने चालू आहे. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि धाराशिव शहराचं मनपूर्वक अभि अभिनंदन. धन्यवाद धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा आनंद उत्सव पोलीस खात्याचा अत्यंत चांगल्या पद्धतीनं चालू आहे. आनंद घेत आहेत, कारण त्यांनी पूर्ण दिवसभर सर्व जनतेचं संरक्षण करून स्वतः आज अकराव्या दिवशी ते आनंद घेत आहेत. पोलीस खात्याला सुद्धा खडतर प्रवासच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. मी प्रभाकर लोंढे, धन्यवाद.